नवीन कायद्याविषयी जनतेमध्ये जनजागृती व्हावी, त्यांना
नवीन कायदे आणि त्यांच्याबाबतची माहिती, त्यांच्याबाबतचा अवेअरनेस तो त्यांना व्हावा किंवा त्यांच्यात करून द्यावा, याच्यासाठी एक सकारात्मक लहर सुरू झालेली आहे.
धाराशिव जिल्ह्याच्या उमरगा तालुक्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार आणि पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी तालुक्यातील अतिशय दुर्गम भागातील खेडेगावामध्ये जाऊन ग्रामस्थांना पूर्णपणे आपल्या विश्वासात घेत कायद्याची सखोल माहिती देत गाव पातळीवर सुखसमृद्धीचा मंत्र देताना ते दिसून येत आहेत. उमरगा तालुक्यातील कोळसूर कल्याणी आणि कोळसूर गुंजोटी ही काही अशी गावं आहेत की इथं महामंडळाची बसही येत नाही. शेतकरी, शेतमजूर आणि रोजंदारी हातावरचं पोट असणारी ग्रामस्थ असणारी ही गावं शासन, प्रशासन आणि कायदा, पोलीस ठाणे अशापासनं कोसो दूर असतात. यांना कायद्याची माहिती व्हावी, गाव पातळीवर लहान मोठे तंटे उद्भवू नये, सामाजिक एकोपा अबाधित राखून बंधुत्व कायम जोपासावं, भारतीय दंडसंहिता आणि आता भारतीय न्यायसंहिता यामध्ये काय फरक आहे, काय बदल झाले आणि कायदा कोणासाठी असतो, केव्हा लागू होतो, आपल्या गावाचा खऱ्या अर्थानं विकास करण्यासाठी काय करावं आणि काय करू नये अशा सर्व बाबी ग्रामस्थांना समजेल अशा साध्या आणि सोप्या भाषेत D Y S P Sadashiv Shelar आणि पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी सखोल मार्गदर्शन करताना यावेळी दिसून आले.
आहे, दुर्गम भाग आहे, जवळपास कोळसूर कल्याणी, थुर्लेवाडी, धाकटेवाडी अशा या दुर्गम भागामध्ये आपण येऊन ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांना कायदेशीर माहिती देताना दिसून येतं. नेम कशा प्रकारचा प्रतिसाद भेटला आणि काय उद्देश आहे?
अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद भेटलेला आहे. या दोन्ही कोळसूर गावामधील ग्रामस्थांनी, पदाधिकाऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला आहे आणि त्यायोग्य जो आमचा उद्देश होता की नवीन कायद्याविषयी जनतेमध्ये जनजागृती व्हावी, त्यांना कायदे माहीत असावेत आणि गावामध्ये शांतता सुव्यवस्था राहावी, हा आपला अंतिम उद्देश आहे. त्या उद्देशाने हा कार्यक्रम घेतला होता. अतिशय छान प्रतिसाद मिळाला आहे.
सर, आपण मार्गदर्शन करताना पाहायला भेटलं की अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीनं तुम्ही त्यांना पाप आणि पुण्य म्हणजे कायद्याची भाषा परिभाषा समजून सांगताना दिसला, त्याचं थोडक्यात माहिती सर.
अगदी बरोबर आहे, तसंच आहे. जे चांगलं आहे, जे पुण्याचं काम आहे त्याला कायदेशीर म्हणायचं, जे चुकीचं आहे, वाईट काम आहे, पापकर्म आहे त्याला बेकायदेशीर म्हणायचं. साध्या भाषेमध्ये समजून यासाठीच आपण सांगतो, दैनंदिन जीवनामधील कोणत्याही गोष्टी ज्या चांगल्या असतील त्या कायदेशीर आहेत असंच समजण्यात येतं, बाकी काही उद्देश नाही.
नक्कीच ग्राम गाव पातळीवर ज्या पद्धतीनं शेतमजूर, शेतकरी, कामगार वर्ग असतो, सुशिक्षित कमी संख्या असते, अशा लोकांना साध्या सोप्या पद्धतीनं तुम्ही कायद्याचं ज्ञान देताना दिसून आलात आणि लोकांमध्ये, ग्रामस्थांमध्ये खूप आनंदाची या ठिकाणी कळी फुलताना दिसून आली. त्याबद्दल नक्कीच आपले अभिनंदन. आपल्यासोबत मॅडम पण आहेत. मॅडम, आपण काय सांगाल आजचा हा प्रवास?
मी एक सांगेन, मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्र्यांनी ही एक नवीन अभिनव संकल्पना राबवायला सुरुवात केली आहे. त्याच्यात शंभर दिवसाचा एक कार्यक्रम आम्हाला दिला आहे. त्याच्यातून सर्वसामान्य माणसापर्यंत, अगदी तळागाळापर्यंत नवीन कायदे आणि त्यांच्याबाबतची माहिती, त्यांच्याबाबतचा अवेअरनेस तो त्यांना व्हावा किंवा त्यांच्यात करून द्यावा, याच्यासाठी एक सकारात्मक लहर सुरू झालेली आहे आणि त्या अंतर्गतच हा आजचा कार्यक्रम आम्ही घेतला. आणि ग्रामसभेत किंवा प्रत्येक छोट्या मोठ्या गावात अगदी शेवटच्या माणसापर्यंत कायद्याची माहिती जावी आणि ते कायद्याच्या बाबत सज्ञान व्हावेत हीच अपेक्षा आहे. त्यांच्यावर कुठलाही अन्याय होऊ नये, अत्याचार होऊ नये आणि तशी कुठली एखादी घटना घडली तर पोलीस त्यांच्यासाठी चोवीस तास मदतीसाठी आहेत, हेच आम्हाला या कार्यक्रमातून सूचित करायचं.
राज्यघटनेमध्ये प्रत्येक व्यक्तीला काही मूलभूत आणि घटनात्मक हक्क दिले आहेत. प्रत्येक व्यक्ती कायद्यासमोर समान असतो. आपण सर्वजण एका सुसंस्कृत समाजात जगतो. या सुसंस्कृत समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अत्यंत गरजेची आहे. कायद्याचं ज्ञान प्रत्येक व्यक्तीला असणं आवश्यक आहे, असं DYSP सदाशिव शेलार यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं. एकंदरीत या कार्यक्रमामुळे ग्रामस्थ खूप आनंदी झाल्याचे दिसून आले.
कारण आहे की आजपर्यंत इतके मोठे अधिकारी आमच्या गावाला कधी अशा पद्धतीने येऊन या लोकांना मार्गदर्शन कधी करत नव्हते, परंतु त्यांनी हे मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामध्ये अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेमध्ये लोकांना समजून सांगितलं, गुन्हा कशा पद्धतीने घडतो आणि का घडतो याची कारणं सांगितली, कलमं सांगितली, कुठले कुठले कलमं या ठिकाणी वापरले जातात, नवीन आणि जुने, याचे मार्गदर्शन केलं. दोन गोष्टी असतात समाजामध्ये, चांगल्या आणि वाईट. वाईट गोष्टीला आपण काय म्हणतो, बेकायदेशीर, आणि चांगल्या गोष्टीला म्हणतो कायदेशीर. एवढ्या सोप्या भाषेमध्ये त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं. आम्ही सगळ्या गावाल्यांनी त्यांचं या ठिकाणी खरंच अभिनंदन केलं. त्याचबरोबर या ठिकाणी या गावामध्ये कुठल्या प्रकारचे गुन्हे घडू नयेत किंवा लोकांमध्ये शांतता सुव्यवस्था राहिली पाहिजे, एकमेकांमध्ये एकोपा निर्माण झाला पाहिजे आणि एकमेकांचं सहकार्य लाभलं पाहिजे, या हेतूने या ठिकाणी आले. आणि कुठले जर गैरव्यवहार चालत असतील तर ते सांगा आम्हाला, आम्ही ते बंद करू. त्यासाठी पुढच्या ग्रामसभेमध्ये तुम्ही आम्हाला बोलवा, आम्ही या ठिकाणी परत येऊ या ठिकाणी आणि या कायमचे या ठिकाणचे हे गैरव्यवहार असतील ते बंद करू, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं. त्याबद्दल.
चांगला आनंद वाटला.
तालुक्याचे Ashwini Bhosale madam P I आणि D Y S P साहेब त्याचं ज्ञान सांगितले. नवीन काय जे नवीन कायदे झाले त्याच्याबद्दल मार्गदर्शन केले.
कसं वाटलं तुम्ही सांगताना, म्हणजे ग्रामस्थांचे कसं काय होतं ग्रामस्थ?
एकदम सोप्या भाषेत सांगितले, चांगलं वाटलं. मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने केले, हसत खेळत. एक.
अत्यंत पत्ते प्रतिसाद दिले. गावकऱ्यांनी त्यांचं अभिनंदन केले. परत असंच वेळोवेळी भेट द्यावी असं गावकऱ्याचं म्हणणं होतं. परत त्यांनी येऊ दे म्हणले. कर्नाटक बाउंड्रीला गाव असल्यामुळं थोडे आमच्याकडे ते आम्ही गावात तालुक्यात आहेच का नाही असं वाटलं त्यांना, पण त्यांनी परत येतो म्हणले, भेट देतो म्हणले, असं त्यांनी सविस्तर मार्गदर्शन सांगितलं.
यावेळी सरपंच मोताबाई पवार, उपसरपंच नामदेव ढगे, गावातील प्रतिष्ठित तथा ज्येष्ठ नागरिक किसन पाटील, प्राध्यापक वाल्मिक जगताप, माजी सरपंच रमेश सूर्यवंशी, दिलीप जगताप, मनोहर मुळे, शिवाजी सूर्यवंशी, मळप्पा बनसोडे, संजय सूर्यवंशी, पंडित घोटाळे, ग्रामसेवक लक्ष्मी कुसळकर आदींसह शेतकरी, शेतमजूर, मोठ्या संख्येनं महिला, पुरुष, ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Sachin Bidri, Umarga, Dharashiv, N T V news Marathi.